नको माणसाचा जन्म. माणसाचा वापर करतो करतो ग माणूस, थकल्यावर कोणी नाही घेत वास. तरुण वयात कामासाठी हाक मारतात कुणी कुणी, थकले ग हात पाये कुठे गेल्या मैत्रिणी. तुझं काम ग खूप चांगलं बाई ग चांगलं, आलं म्हातारपण कोणी जवळ नाही आलं. ज्याच्या जवळ पैसा बाई असा भरलेला माठ, पैसे नसल्यावर दिसते चुकलेली वाट. माणसाचं धन गोत असावं बाई गोत, कुणी नसल्यावर दिसत पेटलेली रात. जिथे मन येड मन पाहत जिव्हाळ्याची वाट, वाट पाहता पाहता जशी विझलेली वात. करावा विचार दिसत बाई दिसत लहानपण, भयंकर अभय अरण्य जिथे दिसते हरिण. किती करावा विचार बाई जीवाचा आटापेटा, मन नाही ग स्थिर दिसतो बाबुळाचा काटा. जिव्हाळ्याचं नाही कोण कुणाचं नाही आस, सुकलं आता मन पालोपाचोळ्याचा वास. आता ग बाई मन मन गेलं ग गंजल, किती विचार करावा जसं पेटलेलं चुल. रात्रभर विचार बाई डोळ्यासमोर, एक अनाथ माणूस फिरतो जसा रोडवर. काय काय ग सांगू मनाला काय ग वाटत, जसं बाई फाकलेलं आभाळ दिसत. कुडून कुडून करेल बाई कुडाप्याचे ओझ, मन झालं ग निठूर जे होईल ते माझं. माझ्याशी ग जिव्हाळ्याच्या गप्पा नाही मारल्या कुणी, मन मोकळं करण्यासाठी लिहिल्या गाणी. मन मोकळं करण्यासाठी वहीवर लिहिल्या गाणी. माणसाचा वापर करतो करतो रे माणूस, थकल्यावर नाही घेत कोणी वास. थकल्यावर नाही घेत कोणी वास. माणसाचा जन्म.